मैदान अनुभव म्हणजे मी कुठं आल्यावर गरुडा विजयाचा आनंद चेहऱ्यावर चांगलाच दिसतं.
अरे यो MH king Sarja ना तो बदलापूरचा काशी आहे.
सोनारपाडाचा वरदान 50-50, गोलिवलीचा टिटवी, सगळी टॉपची बैल आल्यान. मथुरचा साथीदार विमान पण आलेला आहे.
तर हे दोघं पण नंदी विजेता आहेत.
याचा पॅटर्न लय हटके, trending मध्ये आला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Sante. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे ना. तुम्हाला दिसतं मैदान अनुभव म्हणजे मी कुठं आल्यावर मी आल्या शर्तीना. गावाचं नाव कसं?
बोनिवली.
बोनिवली. बोनिवलीला आल्या शर्तीना आणि सगळ्यांना आता सुरुवातीलाच आम्हाला मोठी मोठी बैला दिसलेली आहेत. तर देवेनला सगळं काही बी माहिती आहे आपले. तर आपल्या समोरच एकदम भारी नंदी आहे.
यो पावर यो.
पावरपासून जरासं लांबच राहावा, रागन बघते.
मागच्या सीझन लय गाजवलेलं आहे यांनी.
काय बोलता?
मागच्या सीझन लय गाजवलेलं आहे.
जोरान बोल ना, लाजतं का? पॉवर 0003.
जवळ नको जाऊ होते.
हो बाबा, नाही येत तुझ्याजवळ, भीतीच वाटतं तुझी. चला आता ते साईडला वरदान बी आहे आणि कोण बादल बी आहे ना.
हा.
वरदान बादल दोन्ही आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो, ब्लॉग बघत राहा. काय बोलता?
ना वरदान दाखव, चल ना वरदान.
कुठेशी वरदान?
तो वरदान तिथं.
आणि ते साईडला कुठला होता?
तिथं सर्जा. मग चल सर्जात बघू, नंतर वरदान बघू आपण.
पहिले सर्जा बघू, नंतर वरदान बघू, कारण सर्जा बाहेरची साईडला, वरदान आतमध्ये आहे. तर पहिले बाहेरची साईडनं जाऊन येऊ आपण, नंतर आतमध्ये जाऊ.
गाडी अड्ड्यात टाकली जशी सगळी मोठीच बैला दिसल्या ना आम्हाला.
आय शाबाश, देवीन बी बोलायला ट्राय करता. गाडी जशी आम्ही आतमध्ये टाकली आणि तशी आम्हाला मोठी बैला दिसला. आणि बैला नको बोलू, नंदी बोल. नंदी ऐकायला जरा चांगला वाटतं.
नंदी. महादेवाचं नंदी आहे तिथं.
महादेवाचं नंदी दाखवतो मी तुम्हाला, बघत राहा.
तर आपल्या समोर आहे कोरली कोपरचा चिक्या. सर्व मित्रमंडळी या ठिकाणी बसलेली आहे, आराम करताना सावलीचा सगळेजण उपयोग करताना. चला आपण पुढे जाऊ.
अरे यो MH king Sarja ना तो बदलापूरचा काशी आहे.
आला लांबशाचे.
जाम ॲग्रेसिव्ह बैल आहे ह्यो. जाऊन देत नाही जवळ.
याचा नंबर नाही का कुठं?
42 43 नंबर आहे, पण नाही टाकलं त्यांनी.
चाकस ना ना देवेन.
तो काशी आहे.
हा शिंगा बिंगा बा.
तो काशी 12-13.
चल, समधी टॉपचं नंदी आलेलं, मजा येतं. आतमध्ये जाऊ. अजून सगळा पलतन का नाही अजून देवेन?
आता परत आता समोरच वरदान आहे आमचे.
अजून ओके ओके, चल. चढायला बघ कसा उतरायला आहे का व्यवस्थित?
नाही ना.
मॅन वर्सेस वाईल्ड, उडी मार.
तर मंडळी बघा, आता आपल्या समोर सर्वांचा लाडका म्हणजे वरदान 50-50. भाईसाहेब बघा, लुक बघा याचा कसला भारी वाटतं.
मी आल्या चप्पलच घालून आल्या मी, कारण धुलही उडते इथेशी आणि ऊन बी आवडा पडले त्याच्यासाठी मी एकदम सुती कपडा घालून आल्या. देवेंनी घातले जाड, देवेनला लागतं ऊन.
जाड.
पहिले तर आता जरा ज्यूस प्याव, कारण रासच ऊन पडले. मी तसं सनस्क्रीन लावून आल्या ना, चष्मा बी आणले ना. देवेन का बोलते तुला काय लागतं त्या गमछा?
हा, गमछा ओला.
गमछा.
ओला करून आला का गमछा?
हा, देवेन शर्तीना येतं सकाळूच येतं ना, दुपारपर्यंत तसाच बसून राहतं. गमछा ओला बिला करतं ना, अंगावर टाकून बसतं. भाई याला सगळं काही बी माहिती आहे, आपल्याला काही माहीत नाही. आपण बघून बघून शिकणार आहोत, बघत राहा.
अजून पण खूप सारे नंदींची एंट्री चालू आहे, तर चला आपण आता आतमध्ये जाऊ.
या त्याच्या झाले तसे.
ऐसा जाम गर्दी आहे. आम्ही गाडी बाहेरच लावली, कारण आम्हाला टॉपची बैला दिसली तर गाडी ती तशीच थांबवलेली आम्ही. तर सध्या इथं आवरी पब्लिक आहे, आवरी पब्लिक मी इकडशी बी नव्हती बघली, उसाटण्याला बी नव्हती, कारण लई पब्लिक आहे.
तिथं
गाड्या नो गाड्या, अड्डा अजून चालू नाही झाला, म्हणजे बरेच टाइम झाला शर्ती होत नाहीत.
अरे अड्डाच नाही झाला, अड्डाच नाही झाला ना.
आपले सावली मैदानावर बी नाही झाले. सावली मैदानावर शर्ती असले तर कसं जरा मला बरं पडतं जवळच्या जवळ जायला. सध्या समोर नंदी पलाथान बघा.
छोटाच नंदी आहे, आदत. रेसन बिना फोडली जाईल.
तो झाली नाही बोलतं यांना बालदी भेटले वाटतं याला.
झाली का म्हणजे शर्यत झाली का? इथं नाही जायचं का गाडी येते?
समधी समजा नंदी झाडाच्या लवलीला एकदम टॉपचं सगळी जण खतरनाक वाटतं एकदम माहोल. बघा पब्लिक बघा. याच्या पहिले आपण
तिकडनं ही गाडी येते का?
शर्ती बघू आपण, त्याच्या पहिले आपण जरासं ज्यूस पिऊन घ्यावं. ये साईडला बी नंदी आहेत, चला दाखवतो तुम्हाला बघा. बस लगेच दोन बाबू म्हणलं टॉपची बैला. देवेन यात कोणाला ओळखतो तू?
नाही, आज कोणाला नाही.
बघा डेंजर
आपल्याला सगळी मोठी बैल पाहिजे. यो गरुडा बैल आहे समोर.
यो गरुडा, KGF मधला गरुडा ग. बघ कसं बाई थारवाल्याची बघा रॉयल एंट्री याला बोलतान, रॉयल एंट्री. देवेन
तीन झाले.
गरुडा विजयाचा आनंद चेहऱ्यावर चांगलाच दिसत.
थांब.
आता आमच्या समोर खुटारीचा काय बोलता सोन्या, सांग तरी.
सोन्या. सोन्या. सोन्या.
खुटारीचा सोन्या काय बोलताय?
बिरजा, बिरजा.
कुठचा?
आदईकरांचा बिरजा यो.
सर्वांचा लाडका म्हणजे मथुरच्या पेरातला विमान 7677. भाईसाहेब, मजा येणार आहे आज.
हे बाबा बाबा, तो रागवल्या.
फुल ॲग्रेसिव्ह बैल आहे ह्यो.
आवरा कला बाई, थंडी घे, थंड घे, थंड आणू तुला? आणू का सांग, नको. तर या ठिकाणी एक टॉपचा बैल आलेला आहे आणि त्याचा मालक आता आपल्याशी काहीतरी संवाद साधणार आहे, तर आपण त्याच्याशी बोलूया. चला, या ठिकाणी नंदीचे मालक आहेत. तर काय आपल्या नंदीचं नाव आहे?
तानाजी.
तानाजी. आणि हा किती शर्ती खेळला अजूनपर्यंत?
अजूनपर्यंत जवळजवळ 25-30 शर्ती जिंकला.
25 ते 30 शर्ती जिंकलाय. आणि त्यातला खेळलाय किती तो?
हा, सगळ्या शर्ती गेला.
खेळलाय किती? सर्व खेळला आणि सर्व जिंकलाय पण. अरे एकदम टॉपचा असा नंदी आहे. नाव काय नंदीचा?
तानाजी.
तानाजी. आणि आपलं नाव?
प्रवीण भगत.
प्रवीण भगत. आपण आलात कुठनं?
हा, दत्ता कांदा.
दत्ता खांदा. तर दादाचा एकदम टॉपचा बैल आहे. बघा लुक तर एकदम खतरनाक आहे आणि नंबर 7007. तर दादा काही बोल अजून बैलाबद्दल काहीतरी विशेषतः आपल्या.
बैल काय दोन्ही खांदी पब्लिकनी बोलतो.
दोन्ही साईडला खेळतो.
हा, दोन्ही साईडून पब्लिकनी गेलो. आता नाव फिरवलाय बिंजोरला.
आणि आता शेवटची टॉप कोणती खेळलेला आहे?
आत्ता मागत नेरेच्या अड्ड्यात एक झाली.
आणि घाटावरचा काय तुमचा विचार आहे, कधी घाटावर जाल?
घाटावर जाणार, पाऊस पडल्याशिवाय ना जात घाट.
पण हा उतरेल का घाटावर लवकरच?
हा, जाईल.
हा नंदी आपल्याला लवकरच घाटावर दिसेल होता.
हा, आत्ता घाटावर फायनलला पण होता मध्ये. हा.
तर ठीक आहे दादा, तुमचे संवाद साधून चांगला वाटला.
जयेश पाटीलचे ना?
हा, जयेश पाटीलच्या बावरेकडून.
असतील दादा
काय ना करत तसं कोणाला काय ना करत.
एकदम फ्रेंडली असा आहे, पण धावताना बिलकुल फ्रेंडली नाही, धावताना एकदम विमानासारखाच धावतो आपला तानाजी. तर सगळी टॉपचीच आहेत, सर्व टॉपचं नंदी आहेत आणि सर्वजण एकदम फ्रेंडली आहेत, प्रत्येकाला यायचं आहे.
तानाजी ऐकलं तेव्हाच समजलं बावऱ्यासोबत पळायला.
देवेनला सगळंच काही माहिती आहे, कोण कोणच्या सोबत पळाले ना नाही पळाले. खरं शाण्या. तर आता जरा इथंशी थंडा प्याव, लय गरमी लागते. <laughs> तिथं तुम्ही थंडा. हा ये ये पाजू ये. तर बैलगाडा मालकाचा प्रेम त्याच्या नंदीवर एवढा असतो की तो आपण शब्दांत बोलू नाही शकत. या ठिकाणी समोर आपले विश्वादादाची स्कॉर्पिओ उभी आहे, बॉस ब्लॅक कलरची, पण विश्वादादा नसेल, त्याचा पप्पा आहे.
आशिष नावा पाण्याचे थोडं बैलाला तुमच्या मार लागलेला, आपल्या टेम्पो जवळ चला. आशिष, आपल्या टेम्पो जवळ चला लवकर.
ऐकावती प्रसन्न कैलासवासी किशोर विष्णुजन पाटील पडलेगाव. फक्त बैलूर सरोज दोन बाजा, एक कोकट, दोन गोटे, दोन विजय यांना मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
विश्वा नाही आला का? विश्वा दादा, विश्वा, विश्वा दादा आले.
आणि महेश तळवे करेल फैसाल सिंगल मध्ये सरोजी एक बाटली 16,000 रुपये रोख रक्कम या सिंगल बैला पाहिजे.
चला विश्वादादा, तुम्हाला लक्ष नसेल तर माझा शेवटचा जो ब्लॉग होता शर्तींचा त्याच्यातला होता विश्वादा, ते त्याचा स्कॉर्पिओ त्याची, तो पुढं खालती गेले, त्याला मी फोन लावतो आणि बघता.
आणि गावठी प्रसन्न कैलासवासी किशोर विष्णुजन पाटील पाडलेगाव.
चला
त्याच्या मागे लई मेहनत लागते, चकडा बिकडा उचलायला लागतो,
जोरात बोल, ज्या बी बोलायचं ते जोरात बोल बाई.
छकडा बिकडा उचलायला लागतं बैलांच्या मागे.
देवेंचा असा म्हणणं आहे ना, बाकी इथं लोकांच्या चेहऱ्यावर बी दिसतं, बैला सांभाळणं बोलला तर काही साधा काम नाही आहे. त्यांचा खानापिना, त्यांना प्रॅक्टिसला घेऊन येणं आणि असे परिस्थितीमध्ये जरा बैल जरा हायपर बी होतात, गरम जरा जास्ती होतात, तर त्यांना सांभाळणं बिंभाळणं शर्यती आहे लय भारी स्कोप अगर शर्यतीन काही कोणाला घ्यायचं असेल तर देवेंनी बी घेतले नवीन
या किरण शेठ म्हात्रे आपलं हार्दिक स्वागत आहे. तसे आमचे अमित पाटील रांजणपाडा यांचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर
सुंदर. किती वर्षाचा आहे तो? महिन्याचा?
आदत महिन्याचा ना माहीत, आता दादाला माहीत.
महिन्याचा किती? ह्यो मालक आहे ह्यो ना, याला माहित नाही यावी बैल आणले तो किती महिन्याचा ना किती नाही महिन्याचा त्या. तर चला आपण कुठं चालल्या? सुतावं
हा नाही खालती
खालती, आम्ही खालती चालल्या सुट्टीला.
सुट्टीला
तर ब्लॉग बघत राहा. काट
फिरेल बिरेल का बैलाला
मग ये ना इकडे, लांब ये ना बघ बे. अरे देवा शाला वातावरण तर लयच भारी वाटते इकडे.
थांब बाई जरा, फक्त गाडी येते.
पावसाळ्याला आला ना मलंगडच्या खालतीच ना तरी इथं आल्यावर लय भारी वाटायला लागलं. मागच्या बैला बिला येतात ना तर तेव्हा भीती वाटत राहतं. बाकी माउंटन बघा, हो भाई साहेब कसला भारी दिसत. हो ना आडोशाला थांबलं सावलीचे. हा ह्याचा कोणता वरदान, वरदानचे चालक ना मालक.
वरदान
हो उजवी ना डावी बाजू इथशी बैला सोडता नंदी
0003 करांचा बुऱ्या.
कुठे?
उजवी उजवी.
ओ भाई साहब
काय खतरनाक गर्दी आहे,
गर्दी बघा कसली खतरनाक सुट्टी व आणि पुढे बी तेवढीच गर्दी आहे स्टेजच्या जवळ.
त्यावर बी रास गर्दी आहे.
सुट्टी व गर्दी बघा कधी आहे. सगळं जण चालक ना मालक त्याचे नंदीला घेऊन उभं आहेत, सर्वजण सज्ज आहेत. आणि हेच बैला आपल्याला हेच नंदी कधी ना कधी तरी महाराष्ट्र केसरी ना हिंदी केसरी बनताना दिसणार आहेत.
आम्ही राईट साईडला होतो, आता लेफ्ट साईडला आल्या.
लेफ्ट साईड नाही, आपण लेफ्ट साईडला होतो, आता राईटला आल्या.
यात काहीतरी लोक समजतात समजून घेतात. तर आता आपण शर्ती बघायला एक ठिकाणी व्यवस्थित थांबू, आपण ब्लॉग बघत राहा.
काय करायचं इथे थांबा सर.
दोन शर्ती बघू.
बाला किती वाजता आले? किती वाजता आले? 3ला आले.
आमचे भूषण पाटील उसरकर आपल्या हार्दिक स्वागत आहे.
जेवलास का?
चिंतामणी
इथेच खाला का घरच्या खाऊन आले? का खाला भाजी? हा आयुष्या जा ते भाजी खाऊन आले. हे थोडं डालमुंडी खायला घालताच. अल अल अल
वरदान वरदान.
आपला प्रिय दादा Pankaj Mhatre, man from Desai.
आणि खिडकाळी.
खिडकाळी कसा एकच काही तरी राहणार खिडकाळी.
राहणार खिडकाळी. Man from Desai.
आणि याला आपण कुठच्या?
Gaurav Bhandari, man from Usadna.
Gaurav Bhandari, man from Hedusan. Usad ना हेडुसन.
दोन पाहिजे ना.
<laughs> दीपू माली मॅ मुंडे तू मग मुंडे आगासनचा आगासनचा तुला
परफेक्ट ना बाबा.
विंजोरच्या गुलालांचा मानकरी अभिनंदन महेश शेठ पाटील ताडाले भिवंडी आणि तसेच रोहन शेठ म्हात्रे. उमेश शेंडे या पाणी घेऊन या लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये आपल्या माणसांना.
हस कुठचा तू?
हा सामटोली.
आहे कुठला तू? कुठचा?
सामटोली.
मग तुझा बैल आहे का इथं? बैल घेऊन आले. मग कधी जिंकला का नाही तुझा बैल?
खाली गेलाय.
हारला,
खाली गेलाय.
खाली गेलाय. नाव काय?
गेल बाबू घ्या.
तर त्या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह दिसतं आणि या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून थोड्या वेळात दिसल. घरा गेल्या एडिट करू ब्लॉग. सध्या जरा अजून थांबता थोडे वेळ.
माझा आमची बैला तिकडे गावठी.
अरे मग बैलात मग या ना, तुम्हाला नाही कोण बोलतोय. कुठचा तू? कुठला? पाचोलगाव. काय तुझ्या बैलाचं नाव बिव ठेवले काय? हा बच्चा, डायरेक्ट बच्चा. आणि दोघांना नाव बच्चाच ठेवले का?
बच्चा आणि गुरु.
बच्चा आणि गुरु.
चालले शर्यत होती.
ये बाबा दाबा यो किती चालले साईडला होणे जरासं मागे होऊन दे, घरा जायचा टाइम मले निसाच काहीतरी पनवते नको. हा Yash Sante दादा, एक यो दे ना, एक यो दे ना. घे देवेन. दिलं पैसे? दे दे लवकर दे, लवकर दे. अरे तू बोलतो मुलाखत घ्यायला ये, आता आयला तर चुप बसलेस. हा पैसे या ठिकाणी विजेता नंदी आलेले आहेत, सर्व विजेता आहेत एकच दावणीतली.
तर टोपचा नंदी म्हणजे दाखवायला विसरलो तो गोलिवलीचा टिटवी. बघा कसला भारी दिसतं, फुलपाखरासारखा कलर.
चल रे बाला, टाटा. समधी टॉपची बैलात आणि सध्या राज घामले, लयच घामान भिजल्या, कपडा बिपडा अख्खा घामाने भिजले. आणि सध्या माहोल असं झाले जसं काही पाऊस पडेल. वाजल्यान 5 वाजल्यान, आता घरा जायचा टाईम झाले. आता थोडा एक 5 एक मिनटं थांबू आपण. जायची लगेच इच्छा होत नाही, कारण एकशे एक बडके नंदी दिसतं ना. आता या ठिकाणी बघा कसला भारी वाटतं. हां, तर ते ठिकाणी बैल चढवताना आता सगळी रॅपअप करताना घरा चालल्या ना आता. किया क्या? तरी हे दोघं पण नंदी विजेता आहेत. मला कुठलं तुम्ही?
आम्ही वामजाचं.
वामजाचं. आणि नंदीची नावं बी सांगा काय आहेत.
हा माऊली, हा बच्चा, घरची गाडी पळते आमची.
माऊली आणि बच्चा यांची घरच्या गाडी आहेत. अजूनपर्यंत किती खेळला यो?
आपल्या मुंबईमध्ये झाले असतील 20 गुलाल झाले असतील.
20 एक गुलाल. त्याच्यातला खेळलाय किती?
त्यातलं आपला काहीतरी 30 झाले असतील, 10 वरती खालती झाले असतील तेवढ्याच.
ओ भाई साहब, 30 खेळलाय, त्यातलं 20 जिंकलेला आहे आपला माऊली आणि बच्चा. तर ठीक आहे, असंच केलं तर. हा,
धन्यवाद.
अरे भाई साहब, हावरा गरम होतं ना सध्या, आता अंग चावायला लागले ना. इकडेची गाडी यो ट्रकवाला आले ना, इथेशी आडवी तिडवी ना गाडी निसी थांबून राहिले. ब्लॉग बघत राहा आपण, ब्लॉग काही घरानंच एंड करू. अजून काही रस्ते नसला तर असला खड्डा आहे इथेशी, कुठं गाडी उतरू? ओ भाई साहब, परिसर आवरा भारी आहे ना का पावसाळचे सगळी झाडा झाडा होतील, एवढा भारी वाटेल ना बघायला.
पाणी चांगलं आहे.
कवा तर यावं आपण इकडेशी पावसाळ्यात. माहोल बघा ना कसला भारी वाटतं. सध्या आता गाडी चालून दे, रस्ता जरा लई बोलण्याची रस्ता आहे ना, गाडी खालती पराची ना त्या पण होत्या व्हायच्या. बघत राहा ब्लॉग. चलो पीछे पीछे पीछे. अरे इथं खालती टाकायची होती, इकडे इकडे टाक ना. रिवर्स लक चालले यो बी. कैसा जाएगा रे गाड़ी बाबा, कैसा जाएगा वन वे में? अभी जाएगा अभी. अरे बस हो गया, बस हो गया. हम खतरनाक ड्राइवर है, हम किधर से भी निकाल लेते. यो माझा नंदी <laughs> गोल्या. तर आता आम्ही घरा आल्या, खरा बोलता शर्तीन लय मजा आली. सर्वांचा उत्साह बघून ना ब्लॉग बनवायला पण लय मजा येतं. तर ठीक आहे, हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
याचा पॅटर्न लय हटके, trending मध्ये आला.